दिल्ली गेट लगत असलेल्या बार्बेरियन जिमच्या इमारतीला आग लागून लाखो रुपयांचं नुकसान झाल्याची घटना शुक्रवारी रात्री उशिरा घडली असून सुदैवानं या घटनेत जीवितहानी झाली नाही, तर या घटनेमध्ये एडीएन स्टुडिओचं काही अंशी नुकसान झालंय. दिल्ली गेट लगत असलेल्या बार्बेरियन जिमच्या इमारतीला आग लागून लाखो रुपयांचं नुकसान झाल्याची घटना शुक्रवारी रात्री उशिरा घडली. आफताब प्लाझा इमारतीमध्ये बार्बेरियन जिम असून दिल्ली गेटच्या बाजूला ही इमारत आहे. या इमारतीमध्ये शुक्रवारी रात्री उशिरा 2:30 ते 3 वाजेच्या सुमारास आग लागली होती. आग लागली असल्याची माहिती मिळताच पदमपुरा मुख्य अग्निशमन केंद्र येथून एक पथक, सिडको अग्निशमन, N9 अग्निशमन, कांचनवाडी अग्निशमन पथक घटनास्थळी दाखल झाले व आग आटोक्यात आणली व तिसऱ्या मजल्यावरून 16 वर्षाच्या मुलाला सुखरूप बाहेर काढलं. या आगीत जिम साहित्य, हॉटेलचं साहित्य, एडीएन न्यूज स्टुडिओचं किरकोळ साहित्य, घरगुती साहित्य, दुचाकी 2 आणि अन्य साहित्य जळून खाक झालंय. सदर इमारत ही शेख अल्ताफ अहमद अखलाक अहमद यांच्या मालकीची आहे. तर सदर आग विझवण्यासाठी मुख्य अग्निशमन अधिकारी संपत के भगत यांच्या मार्गदर्शनाखाली उप अग्निशमन केंद्र अधिकारी अशोक खांडेकर, ड्युटी अधिकारी हरिभाऊ घुगे, हरिश्चंद्र पवार व पथक, संजय कुलकर्णी व पथक, मुश्ताक तडवी व पथक, अग्निशामक जवान संदीप चव्हाण, सूरज राठोड, गोरख जाधव, दिनेश मुंगसे, प्रसाद शिंदे, संग्राम मोरे, दीपक गाडेकर, प्रणाल सूर्यवंशी, उमेश भोसले, त्र्यंबक सावंत, विक्रांत बकले, वाहन चालक नंदू घुगे, प्रशांत गायकवाड यांनी परिश्रम घेतले.